नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आत्ता जो मी व्हिडिओ करत आहे तो हा व्हिडिओ तुम्ही आधी पूर्ण बघा आणि पूर्ण बघितल्यानंतरच तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, अशी मी सगळ्यांना आधी विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा भगिनींनो, मी आज सकाळी व्हिडिओ बनवला आणि ते व्हिडिओला आपल्या बऱ्याचशा भगिनींनी बघितलं आणि बऱ्याचशा भगिनींच्या कमेंट आल्या, मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्या. तर भगिनींनो, सर्वप्रथम तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की मी आजचा जो व्हिडिओ केला, मी जसे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमाने देते, ज्या पद्धतीने माहिती देते अगदी त्याच पद्धतीने आपल्याला जे युनियनचं आपल्याकडे लेटर आलेलं होतं ते फक्त मी तुम्ही पाहिलं की मी टॅबवर वाचून दाखवलं, मी माझ्या मनाचं काहीच सांगितलं नाही, फक्त त्या पद्धतीने मी मांडण्याचा प्रयत्न केला, बाकी माझा दुसरा कुठलाही हेतू नव्हता. ही झाली पहिली गोष्ट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट बघा भगिनींनो, काल जो मी व्हिडिओ केलेला होता तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या सगळ्यांना अचानक कळलं, मला देखील आणि आपल्या साऱ्या भगिनींना अगदी अचानक कळलं की आपला संप मागे घेण्यात आला. म्हणजे आपल्या प्रमुख तीन मागण्या होत्या, तीन मागण्यांमधून आपल्या दोन मागण्या मान्य करण्यात आल्या आणि जी आपली प्रमुख आणि पहिली मागणी होती ती म्हणजे आपण वेतन श्रेणी किंवा किमान वेतन कायद्यानुसार भरीव मानधन वाढ ही आपली पहिली मागणी होती. तर ही मागणी आपली बाजूला सारून आपल्या दोन मागण्या ह्या मान्य करण्यात आल्या आणि युनियनने कुठल्याही प्रकारचं आपल्याशी कम्युनिकेशन न करता संप अचानक मागे घेतला. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपलं गेल्या दोन महिन्यापासून आपण त्रेपन्न दिवस संपात आहोत, मग आपलं हे मानधनाचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. मग युनियनला जे आपले मानधन आपलं कपात झालेलं आहे, दोन महिन्याचं जे नुकसान झालेलं आहे हे भरून काढता येईल का, म्हणून माझा कालचा व्हिडिओ होता. तर त्याच पद्धतीने भगिनींनो, मी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला होता की त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट म्हटलेलं होतं की दहा हजार आणि पंधरा हजार, म्हणजे त्याचा अर्थ होता मदतनीससाठी दहा हजार कमीत कमी आणि सेविकेसाठी पंधरा हजार कमीत कमी. तर मी हा व्हिडिओ का केला होता त्यावेळेस देखील आपल्या भगिनींना वाईट वाटलं, पण भगिनींनो त्याच्या मागची पार्श्वभूमी आपण समजून घ्या की मी तो व्हिडिओ का बनवला. कारण मला वाटत होतं अगदी दोन व्हिडिओ बनवण्याच्या आदल्या एक दोन दिवसापासून मला असं जाणवत होतं की कदाचित युनियन आपली प्रमुख मागणी शासन मान्य करत नाही, आपण पण वेळोवेळी पाहिलं की शासन मान्य करत नाही, तर मग युनियन कदाचित पेन्शन आणि ग्रॅज्युटी हो म्हटल्यावर युनियन संप मागे घेऊ शकतं असा मला अंदाज आला होता. भगिनींनो, मला कोणीही सांगितलेलं नव्हतं, मला तो अंदाज आला होता, कारण की आपल्या रोजच्या चर्चा, रोजच्या आपल्या युनियनकडनं येणारी माहिती ह्या संदर्भात मला अंदाज आला. म्हणून कमीत कमी आपल्याला जोपर्यंत वेतन श्रेणी लागू होत नाही म्हणून आपल्या पदरात आपण दोन महिने संपात राहिलो तर मग काय पडलं, तर कमीत कमी मदतनीससाठी दहा हजार आणि सेविकेसाठी पंधरा हजार ही युनियनपर्यंत माझी मागणी जावी. आपल्या स हे देखील माझं मत नव्हतं, हे देखील आपल्या भगिनींकडनं झालेलं मत होतं, ते युनियनपर्यंत जावं म्हणजे आपल्या पदरात संप माघार झाला तर काय पडणार, म्हणून मी ती व्हिडिओ केलेली होती. आणि त्याच्यानंतर भगिनींनो, आज माझा युनियनला एक प्रश्न आहे. मी आजपर्यंत युनियनच्या संदर्भातील व्हिडिओ वेळोवेळी टाकत होती, संपाच्या संदर्भात व्हिडिओ टाकत होती का की आपलं संघटन भक्कम व्हावं म्हणून मी व्हिडिओ टाकत होती. परंतु आज भगिनींनो माझा एक म्हणजे आज अशी दिशा लक्षात आली किंवा आज असं लक्षात आलेलं आपल्या सगळ्यांचं की आपण गेल्या दोन महिन्यापासून आपण संपात होतो आणि संपात असल्यावर आपल्या पदरात काय पडलं. मग जर युनियनने मी आज सकाळीच वाचून दाखवलं, ते लेटर आपल्या सगळ्यांना माहिती असेल, मी देखील फक्त वाचून दाखवलं, तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की ते म्हणतायत की मानधनवाढीसाठी शासन सकारात्मक आहे पण ते एप्रिल महिन्याच्या नंतर. तर मग माझा युनियनला हा एक प्रश्न आहे की आपण आमची जी मुख्य मागणी होती, मी अजून परत एकदा सांगते की मी माझी भूमिका बदलत नाहीच, कारण की आपली जी मुख्य मागणी होती ती म्हणजे वेतन श्रेणी लागू होणं किंवा किमान वेतन कायद्यानुसार भरीव मानधन करणं ही आपली मागणी होती. मग ह्या मागणीसाठी तर मग युनियनचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे, त्यांचं पुढील नियोजन काय आहे हे त्यांनी आम्हाला स्पष्ट करावं. हा माझा युनियनला पहिला प्रश्न आहे. जोपर्यंत आम्हाला वेतन किंवा किमान वेतन कायद्यानुसार भरीव मानधन वाढ होत नाही तोपर्यंत युनियनने आम्हाला हे नियोजन कळा कळवावं का एका दिवसाचं आंदोलन असणार किंवा एका दिवसाचा मोर्चा असणार, तर हे स्पष्ट करावं, किंवा आपण कोर्टामध्ये केस दाखल करणार का हे देखील त्यांनी आम्हाला स्पष्ट करावं. कारण की गेल्या तीन दिवसापासूनचे माझ्या व्हिडिओला कमेंट येत आहेत तर त्याच्यावर हे माझं मत आहे आणि आपल्या साऱ्या भगिनींचं देखील हेच मत आहे आणि त्या सगळ्यांना आपल्यापर्यंत हा विषय मांडता येणार नाही, त्या सगळ्यांचं मत. आणि माझा कम्युनिटीचा जो ग्रुप आहे पूर्ण महाराष्ट्रभराचा, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन हजार तीनशे तेहतीस भगिनी आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून चाळीस हजारच्या वर भगिनी मला जोडलेल्या आहेत. त्यांच्या सगळ्यांचं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन कमेंट वाचू शकता. त्या कमेंटच्या आधारावर माझा आजचा व्हिडिओ आहे आणि त्या कमेंटच्या आधारावरच मी माझं मत किंवा मी प्रश्न विचारते. मी प्रश्न पण का विचारत आहे, कारण की आम्ही युनियनचे सदस्य आहोत, तर आम्हाला युनियनला प्रश्न विचारणं हा आमचा अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने सगळ्यांच्या वतीने माझ्या सकट माझा युनियनला एकच प्रश्न आहे की तुम्ही वेतन मिळण्यासाठी किंवा किमान वेतन कायदा नुसार भरीव मानधन मिळण्यासाठी तुमचं काय नियोजन आहे हे तुम्ही लवकरात लवकर आम्हाला कळवावं. हा झाला माझा पहिला प्रश्न. त्याच्यानंतर आत्ताच ज्यावेळेस अंगण मिनी अंगणवाडींचं पूर्ण अंगणवाडीमध्ये रूपांतर झालं त्याच वेळेस शासनानं पाचशे वीस मुख्य सेविका भरल्या जातील म्हणून घोषित केलं. मग युनियनची भूमिका असेल का की अंगणवाडी कर्मचारीमधून रीतसर परीक्षा घेऊन पाच म्हणजे पन्नास टक्के सेविकांमधून भरती केली जातील का, अंतर्गत भरती केली जाईल का आणि त्याच्यासाठी वयाची मर्यादा वाढवली जाईल का? हा देखील युनियनला माझा खूप मोठा प्रश्न आहे. का? कारण की ज्या नवीन सुपरवायझर येतात त्यांना आम्हाला सगळं शिकवावं लागतं, आम्हीच त्यांना शिकवतो आणि नंतर ते भविष्यामध्ये आमच्यावर दडपशाही करतात. मग आमची भगिनी जर तुम्ही सर्वे केला तर तीस टक्केच्या वर भगिनी या परफेक्ट अनुभवी आहेत, म्हणजे त्यांच्याकडे वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव आहे, त्यांच्याकडे ग्रॅज्युएशन आहे. मग आम्ही जर पात्र असू तर मग आमच्यातनं अंतर्गत भरतीसाठी सुपरवायझरची जी भरती होते तर याच्यातनं पन्नास टक्के भगिनींसाठी पन्नास टक्के कोटा हा अंतर्गत भरतीसाठी युनियन रिझर्व करू शकतं का? हा देखील माझा युनियनला दुसरा प्रश्न आहे. आणि त्यानंतर भगिनींनो तुम्हाला वारंवार सांगत आली, माझी भूमिका कालही तीच होती, आजही तीच आहे आणि उद्या देखील तीच राहणार आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत आली की मी युनियनची फक्त सदस्य आहे आणि सदस्यच राहणार, याच्यात कुठलाही बदल होणार नाही. आणि आपण, मी पण एक सेविका आहे भगिनींनो, मी पण एक सेविका आहे आणि मी आधी तुमच्या सेविकांचाच विचार करणार, मी तुमच्या सोबतच राहणार, म्हणून मी नेहमी आपल्या बाजूनेच बोलणार. कारण की जर वेतन श्रेणी लागू झाली किंवा किमान वेतन कायदा सुरू नुसार भरीव मानधन वाढ झालं तर माझं देखील होणार आहे, म्हणून मी कधीही माझ्या भगिनींची बाजू सोडणार नाही. हे मी व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार सांगते, त्याच्यामुळे मी कलटी मारते हे देखील मी मान्य करणार नाही, हे पण तुम्हाला आज क्लिअर करून देते. आणि त्याच्यानंतर तर बघा भगिनींनो, मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगते जे तीन प्रमुख मुद्दे मी युनियनच्या समोर मांडते त्याचं उत्तर युनियनने लवकरात लवकर आम्हाला द्यावं. पहिली गोष्ट म्हणजे जी आमची दोन महिन्यापासून जी आपली पहिली मागणी होती किमान वेतन कायद्यानुसार भरीव मानधन वाढ किंवा वेतन श्रेणी, याच्यासाठी तुमच्याकडे ॲक्शन ऑफ प्लॅन काय आहे याचं उत्तर युनियनने लवकरात लवकर आम्हा सगळ्यांना द्यावं. आणि हे जे मी तुम्हाला आजच्या वेळेच्या माध्यमातून सांगितलं तर माझ्या युनियनला एक विनंती असेल की आपण हे जे मी बोलत आहे किंवा हे जे मी मांडलं तर हे माझे स्वतःचे विचार नसून तुम्ही माझ्या चॅनलवर जा आणि चॅनलच्या तुम्ही कमेंट बघा आणि कमेंटवर तुम्हाला कळेल की हे मत माझं नसून माझ्या महाराष्ट्रातील साऱ्या भगिनींचं आहे, म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला. आजच्या व्हिडिओ एवढाच, धन्यवाद.